आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
श्री विघ्नहर्ता नवशा गणपती किसानवाडी खमताणे येथे मूर्ती प्राणप्रतिष्ठा कार्यक्रमाचे आयोजन. बागलाण तालुक्यातील खमताणे येथील श्री विघ्नहर्ता नवशा गणपती किसानवाडी खमताणे येथे मूर्ती प्राणप्रतिष्ठा करण्यात येणार असून कार्यक्रम शनिवार दिनांक 9/8/2025 ते मंगळवार दिनांक 12/8/2025 पर्यंत आयोजित करण्यात आला असून शनिवार दिनांक 9 ऑगस्ट रोजी मांडव मंडप पूजन व मूर्ती मिरवणूक, हरिभक्त पारायण समाधान महाराज शर्मा बीड यांचे कीर्तन रात्री 9 ते 11, रविवार 10 ऑगस्ट रोजी हरिभक्त पारायण पोपटनाना महाराज मठाधिपती कपालेश्वर यांचे रात्री 9 ते 11 कीर्तन, सोमवार दिनांक 11 ऑगस्ट रोजी महंत कमलदास पुरीजी महाराज यांच्या हस्ते दुपारी 12 वाजून 35 मिनिटांनी कलशपूजन व मंगळवार दिनांक 12 ऑगस्ट रोजी हरिभक्त पारायण लीलाताई सावकार मालेगाव यांचे सायंकाळी 7 ते 9 कीर्तन व रात्री 9 ते 11 महाप्रसाद कार्यक्रम आयोजित करण्यात आलेले आहे. तसेच या प्रसंगी महंत कमलदासपुरी महाराज मालेगाव, हरिभक्त पारायण श्रीकांत हरिदास बाबा पंढरपूर, हरिभक्त पारायण रमाकांत जोशी महाराज, तसेच प्रमुख अतिथी म्हणून बागडाप्पा अण्णा भोसेकर, दहातोंडे साहेब, सप्तशृंगीगड मधुकर चव्हाण सर, निरपूर नाना महाराज तिळवण. तरी पंचक्रोशीतील भाविक भक्तांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन हरिभक्त पारायण जगदीश बागुल, अरुण बागुल, दिनकर बागुल, राजेंद्र बागुल यांनी पत्रकाद्वारे केले आहे. बागलाण वृत्तांतासाठी बापू बागुल.